आणि आपल्या लोकप्रिय उमेदवार, आता केवळ तुम्ही त्यांचा ट्रेलर पाहिलाय, पिक्चर निवडून आल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे. मातृशक्तीचा बुलंद आवाज असलेल्या आपल्या उमेदवार Rajashritai Hemant Patil Mahale, की कळंबचा गणपती आमचं आराध्य दैवत तर आहेच, पण त्यासोबत हे राळेगाव असं आहे की ज्या ठिकाणी सीता मातेचं मंदिर आहे. देशामध्ये सीता मातेचं एकच मंदिर आहे आणि ते राळेगाव मध्ये आहे.
एकदा चेक करून घे नेऊन.
आणि राजश्री ताईंनी आता विडा उचललाय, तिकडे मंदिर झालं, आता इकडच्याही मंदिराचा उद्धार झाला पाहिजे.
नाही, बराबर आहे, चालू आहे, पण एकदा बघून घे तरी पण फोकस बराबर आहे.
मी राजश्री ताई आणि अशोक भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही काम हातामध्ये घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू.